मिटवाया आतंकवाद घे देश तुझ्या हाती.
अरे उठ मराठ्या, तुला दिल्लीचे तख्त साध देती.
अरे ठाण्या वाघा तुझी डरकाळी ह्या जंगलामध्ये पुन्हा घुमू दे.
त्यांच्यामुळे आम्ही बघितलं कारण आपल्या ड्रायव्हर
हेच ध्येय अन हेच स्वप्न अन हीच प्रेरणा.
कार्यकर्ते होते आणि आपले यशवंतराव चव्हाण साहेब, आपले यांनी आपल्याला ती ठरवलं अशी ती जबाबदारी
माझी गर्जना शिवसेना, माझी गर्जना शिवसेना. धनुष्यबाणाचं बटन दाबून शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करा.
परंतु आज पाहता गेली दहा वर्ष आपली अतिशय बिकट अशी राजकीयदृष्ट्या गेली म्हटलं तर वावगं नाही. कारण का ज्या पद्धतीनं एक काम, सामाजिक काम, सामाजिक बांधिलकी म्हणून जे करायला पाहिजे आणि ते एक पद असतं, ते काय फक्त मानाचं पद नव्हे की राज्यपाल बाबा किंवा आणखीन कुठलं तरी आहे असं पद मानाचं पद म्हणून नाही आहे, परंतु समाजाचं काम करण्यासाठी ते पद निर्माण केलं आहे. आणि अतिशय मोठ्या जबाबदाऱ्या असताना, अतिशय मोठा तालुका, जिल्हा आणि असं असताना सुद्धा आपल्याला ती उणीव भासलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की पुढं महाराज आहेत आणि जरी महाराज असले तरी महाराजांनी आता आम्हाला सुद्धा वाटतं की महाराजांसारखं राहावं, कारण का ही काम आहे, हे समाजकार्य आहे, ही महाराजांचं काम आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी आजपर्यंत कामकाज केलं ते आपल्या सर्वांना माहीत आहे. एक मान सन्मान शिवाजी महाराजांचं घराणं म्हणून जे आहे आपल्या मनात प्रेम, ते निश्चितपणे कायमस्वरूपी राहणार आहे, त्यात काय आपल्यात बदल होऊ शकत नाही. परंतु त्यांनी आता ह्या गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला जमणार नाहीत आणि ज्या गोष्टी समाजाच्या कामासाठी, समाज उपयोगीसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या तिथं तिथं समाजसेवक म्हणून आपले जे कार्यकर्ते आहेत, नरेंद्र पाटील या
ती स्टूल देते तुला सर.
माणूस अतिशय धडपडी माणूस, आता इथं आलेत बरेच आणि बऱ्याचदा आमचा पण प्रसंग आलेला आहे. आणि काम करत असताना सामान्य माणसासाठी जे काम आहे ही त्यांनी मुंबईमध्ये उभं केलं.
ज्यांनी या साताऱ्याच्या जिल्ह्यामध्ये स्वतः जेव्हा आमदार होते तेव्हा आमदारकीचे निधी या ठिकाणी देत असताना खरोखर आधीच कुठंतरी विकास काय असतो हे दाखवण्याची छोटासा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आज जेव्हा लोकसभेची ही निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस खरं तर कुठेतरी माननीय चंद आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून माथाडींची अनेक कामं मार्गी लागत असताना आपण बी जे पीमध्ये येऊन आणि कधीही कुठल्याही पदाची आस नसताना जर उद्या साताऱ्याच्या महायुतीची जागा मग ती शिवसेनेला असो किंवा भाजपला असो आपण ती आपल्या ताकदीनं कुठलाही उमेदवार असो आपण लढवायची असा निष्कर्ष जानेवारी महिन्यामध्ये आणि असा एक निश्चय जानेवारी महिन्यामध्ये खरं तर आम्ही केला. मी साहेब आम्ही दोघंही त्या अनुषंगानं अनेक भेटीगाठी घेत होतो आणि कुठेतरी अजिबात असं डोक्यातही नव्हतं की लोकसभेच्या साताऱ्याच्या उमेदवारांसाठी आपलंच नाव त्या ठिकाणी जाहीर होईल. आणि हा करिश्मा जो होता हा आपण सगळेजण जाणता की कोल्हापूरच्या या मोठ्या भव्य अशा महायुतीच्या मेळाव्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सन्माननीय मुख्यमंत्र्यांकडनं अक्षरशः म्हटलं की मी नरेंद्र पाटलांना मागून घेतोय, कारण साताऱ्याच्या या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नरेंद्र पाटलांइतका दुसरा कुठलाही लोकनेता मला आत्ता तरी दिसत नाही. आणि हे होण्यासाठी या महायुतीचा उमेदवार साताऱ्यात देण्यासाठी मी ह्या ठिकाणी हा उमेदवार जाहीर करतोय. आणि अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या मेळाव्यात उमेदवारी जाहीर होण्याची ती पण अशा पद्धतीनं ही मला वाटतं पहिलीच वेळ होती आणि आपल्या सगळ्यांसाठी एक अत्यंत मोठी आनंदाची गोष्ट होती. या ठिकाणी मी प्रामुख्यानं नमूद करू इच्छिते. मगाचपासनं आपण इथं बरेच विषय खरं दादा बोललात. येतानाच मला माहिती होतं की मी आज वडगावमध्ये येते आणि मला आपली भेट घ्यायची आहे, पण आपल्या भेटीसोबत हा एवढा मोठा जनसमुदाय देखील मी खरं तर कोपरा बैठकींसाठी खास आपली भेट घ्यायला या ठिकाणी आले. पण ज्या पद्धतीनं आपण दादांच्या पाठीशी उभे आहात आणि भविष्यातल्या सहा महिन्यांच्या नंतर अतुल बाबांच्या पाठीशी उभे असणार आहात, अशाच पद्धतीनं या ठिकाणी नम्र आवाहन करते की आता सातारचे हे लोकसभेचे उमेदवार नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांच्या देखील आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहाल. दादा, सहा महिन्यातलं मला आत्ता या ठिकाणी काही वर्तवायचं नाही, कारण इतिहास हा कराडकर आता घडवतील, पण आता कराडच्या सोबतच साताऱ्यामध्ये सुद्धा इतिहास घडवायची वेळ आलेली आहे. जे सातारा आमच्या ऐतिहासिक एक राजधानी म्हणून त्या ठिकाणी खूप नावाजलेलं होतं, अशा ठिकाणची ओळख जी आहे ही आता कुठेतरी एक अत्यंत खुंटलेली अशी ओळख आहे. आपण अगदी रास्त सांगितलात, आपण आमच्यासाठी महाराज होतात, आहात आणि उद्याही राहाल. आमचं आमचा आमच्या जो काही सन्मान आहे, मान सन्मान आहे, आपल्या पाशी कायम राहील. पण खासदार म्हणून या विभागाचे प्रश्न सोडवत असताना किंवा या विभागाचे प्रश्न मांडत असताना आपण दाखवलेली कामगिरी ही अतिशय निराशाजनक असल्यामुळं आता या साताऱ्याला आपल्याला पर्याय शोधायचा आहे. मगाशी आपण माननीय श्री श्रीनिवासजी पाटील साहेब यांचा देखील या ठिकाणी उल्लेख केला. खरोखर आपल्या साताऱ्याचं वैभव असं होतं की जी जे सातारचे लोकनेते मी म्हणेन आपल्याला मिळाले, यांच्यामुळे आपल्या सातारकरांना कधीच दिल्ली फार लांब वाटली नाही. इथून उठलं अगदी खासदार साहेबांच्या घरात जरी गेलं तरी दिल्लीत आपण जाऊन प्रश्न मांडतोय आणि आपल्या प्रश्नांना नक्कीच उत्तर मिळणार आहे, अशा पद्धतीचं वातावरण आपल्या जिल्ह्यामध्ये होतं.
पण कुठंतरी मागच्या दहा वर्षात म्हणजे अशा आख्यायिका ऐकते मी की आतमधूनच असे आवाज यायचे की लोक बाहेरूनच जायचे. आपण तरी म्हणालात की आपण राजवाड्यापर्यंत गेलात, पण मी बऱ्याच वेळेस असं ऐकलं की तिथपर्यंत कोणी पोहोचूच शकलं नाही, कारण आतमध्ये भेटायची परवानगी देखील बऱ्याच जणांना नाकारण्यात आली. मी आता एवढंच सांगते की कष्टकरी माथाडी कामगारांचं नेतृत्व करणारे आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष असताना या व्यावसायिक आपल्या तरुण तरुणींवरती सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं काहीतरी भविष्यामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून मनापासून कसोशीनं प्रयत्न करणारे नामदार श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील हे केवळ एका ठराविक लोकांचं प्रतिनिधित्व न करता या सातारच्या प्रत्येक विभागातल्या प्रत्येक माणसाचं, मग तो आमचा शेतकरी असेल, आमची महिला भगिनी असेल किंवा आमचे व्यावसायिक असतील, या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी नरेंद्रजी आज मनापासून प्रयत्न करतायत. त्याचं त्यांनी आधीच या ठिकाणी स्वतःचे प्रयत्न करून दाखवलेले आहेत, पण आता मात्र वेळ आहे एका मोठ्या साताऱ्याच्या विकासाची. हा साताऱ्याचा आपला विकास जो आहे हा खासदार साहेबांच्या निधीतनं होत असतानाच आपल्याला या ठिकाणी एक असं भक्कम नेतृत्व या ठिकाणी आपल्याला देखील उभं करायचं आहे. हा सगळा समुदाय पाहत असताना एवढंच सांगावं असं वाटतं की खरोखर इकडे पुढच्या सहा महिन्यामध्ये कुठलाही दुसरा बदल घडणार नाही. आपण सर्वजण इकडचे नेते आपण ठरवाल आणि हा विश्वास मला या ठिकाणी वाटवा असं वाटतो की हे महायुतीचं आज जे काही गणित आहे हे भविष्यात सुद्धा कायम राहावं, कारण ज्या पद्धतीनं आज सगळे कार्यकर्ते मी एकत्र फिरताना बघतीये, त्याचबरोबर जर आपली ही कार्यकर्त्यांची, आपल्या हितचिंतकांची मी म्हणेन या ठिकाणी जर अशाच पद्धतीची मांदियाळी अजून मोठी झाली तर निश्चितच या ठिकाणचा विजय हा देखील आपलाच असेल, हे या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगू इच्छिते. तेवीस एप्रिलला मतदान आहे, फक्त शेवटचे पाच दिवस आपल्याकडे आहेत. कराड दक्षिणेत आपण येऊच नका, कारण काही विभागांमध्ये आणि इतर सर्वत्र ठिकाणी दादा आपल्यासारखं नेतृत्व आहे आणि हे नेतृत्व असताना आपण काळजी करू नये असं देखील आम्हाला सांगितलं. आणि म्हणून सांगते, इकडचा दौरा फक्त अर्ध्या दिवसाचा लावला आणि त्याच्यामध्ये मी फक्त महत्त्वाच्या भेटीगाठी घेण्यासाठी या दौऱ्यावर आले, पण तरीसुद्धा आज आपल्यामुळे आपण या सर्वांची मला दोन शब्द बोलण्याची ही जी संधी मिळाली त्याबद्दल खरोखरच मी आपली देखील ऋणी राहीन. एवढंच सांगते की तेवीस एप्रिलला मतदान जे आहे ते खूप मोठ्या संख्येनं झालं पाहिजे. दादा, आपण आता रास्त सांगितलं की जेव्हा मतदान वाढेल तेव्हाच निर्णायक बदल घडेल आणि हे मतदान जर वाढवायचं असेल तर आमच्या महिला भगिनी देखील आज इकडच्या जिल्हा परिषद सदस्य आमच्या ताई आहेत, तर काल कालही त्या आमच्या सोबत होत्या, आजही आहेत. एवढंच सांगते, लोकशाहीचा इतिहास घडेल हे या ठिकाणी फार आनंदानं नमूद करते. आपल्या सर्वांना कदाचित माहिती असेल की माझे सासरे कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील हे माथाडी कामगारांचं नेतृत्व करत होते आणि हे नेतृत्व करत असताना समाजासाठी त्याच्या त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत समाजाच्या, म्हणून त्यांनी स्वतःच्या जीवाचं सुद्धा त्या ठिकाणी बलिदान दिलं.